The thirteenth of April, twenty twenty-five.
Hello नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज तुम्ही म्हणजे मी अजून व्हिडिओला स्टार्ट नाही केली, सगळ्यात आधी स्टार्ट केले म्हणजे इंट्रो शूट करते. तर आज मी ना काल रात्रीच डाळ भिजत घातली होती Vade करण्यासाठी, म्हणजे Sandage करण्यासाठी. तर मटकीची डाळ एक किलो आणि हरभऱ्याची डाळ एक किलो असं घातलेली मी. तर ती भी रात्रीच भिजत घातली होती. आता ती छान भिजली असेल. रात्री म्हणजे बारा वाजत आले होते रात्री, तेव्हा भिजत घातली होती आणि आता भिजली असेल. आता सात वाजलेले आहेत सकाळचे. तर आता मला ना मी अगोदर ती सा सगळी डाळ ना पाण्यातून उपसून घेते, म्हणजे त्यातला सगळा निचरा पाण्याचा क होऊन जाईल आणि ते पूर्ण डाळ डाळीमधलं पाणी निघून गेल्यानंतरच आपल्याला ते वाटायचं असतं ना. तर त्यासाठी मग आता मी हे काय करते, डाळीतलं पाणी उपसून घेते, त्यानंतर मग त्या सांडग्याला लागणारा मसाला वाटून घेते. तोपर्यंत मग हे डाळीतलं पाणी पण निचरून जाईल आणि मग नंतर डाळ वाटायला घेते. तर चला बघूया आपण कसे आज मला Sandage करायचे आहेत तर कसे करते. तर चला स्टे ट्यून.
तर इथे ना मी एक किलो हरभऱ्याची डाळ आणि एक किलो मटकीची डाळ घेतली आहे. यामध्ये आपण मुगाची डाळ पण ॲड करू शकतो किंवा पाची डाळीचं मिश्र पण करू शकतो, मिश्रणाने पण पाच डाळीचे पण Vade बनवू शकतो. पण मी इथे दोनच घेतलेले आहेत, तर दोन्ही एक एक किलो मी घेतलेले आहेत आणि मस्त त्याला क्लीन करून घेतलं, म्हणजे निवडून वगैरे घेतलेले आहेत. आणि आता याला ना वॉश करून भिजत घालायचं आहे. तर त्यासाठीच आता इथं वॉश करायला मी नळाखालीच वॉश करते, म्हणजे ना चाळणीतून जी काही घाण असेल ती निघून जाईल, म्हणून डायरेक्ट वाहत्या पाण्याखालीच वॉश करते मी त्याला. आणि हरभऱ्याची डाळ म्हणजे आजकाल ना डाळी पण अशा काही खराब वगैरे येत नाहीत, म्हणजे खूप जास्त असलं तरी फक्त त्यात त्यांचं ते छिलके वगैरेचाच कचरा असतो, खडे वगैरे असं काही नसतं. पण तरी पण एक आपल्या सेफर साईडसाठी आपण केलेलं बरं. तर या ठिकाणी ना मी ती डाळ वॉश करून घेतली आणि ऑलरेडी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन ठेवलेलंच होतं आणि ते पाण्यामध्ये ती डाळ टाकून दिली म्हणजे भिजण्यासाठी. आणि मग त्यानंतर आता ही हरभऱ्याची डाळ तर झाली, मग ते नंतर मटकीची डाळ पण मला अशाच पद्धतीने वॉश करायची. तर हरभऱ्याची डाळ मी ऑलरेडी म्हणजे अगोदर ना सगळी मिक्स करून घेतली पाण्यात आणि त्यानंतर आता मटकीची डाळ मी घेतली आहे चाळणीमध्ये. तर ती पण सेम हरभऱ्याची डाळ जशी वॉश केली तशीच करायची, तशीच करते आहे म्हणजे ॲक्च्युली मी. आणि मटकीची डाळ ना अशी एकदम नाजूक असते, एकदम मुगाची डाळ थोडीशी ना अशी गोल गोल असते, उभी असते आणि ह्याची उडदाची डाळ गोल गोल असते. त्या प्रमाणात मटकीची डाळ नाजूक असते. सेम म्हणजे थोडं थोडं दिसायला सेमच दिसतात, थोडासा फरक पण आहेच. आणि कलरमध्ये पण फरक आहे. मुगाची डाळ एकदम पिवळी धमक असते, तसं उडदाची डाळ खूप जास्त पांढरी असते. तशी मग मटकीची डाळ मीडियम आहे, खूप जास्त पिवळी पण नाही आणि खूप जास्त पांढरी पण नाही, तर असं असतं.
तर आता या ठिकाणी ना मी हे टाकून घेतलं आणि परत मला जाणवलं की याच्यात ना थोडासा कचरा आहे, तर मग मी ना हे परत पाणी चेंज करते. अगोदर मी सगळी डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घेतली आणि त्यानंतर मग आता परत हे पण पाणी चेंज करून टाकून देते आणि मग ह्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकून देते. आणि दोन्ही दोन्ही डाळी ना मी मिक्सच भिजत घातल्यात, तर वेगळं वेगळं भिजवत घालण्यात काही पॉईंट नाही आहे असं मला वाटलं, म्हणून मी एकत्रच भिजत घातलं. कारण काय आज वेगळं वेगळं भिजत घालून ते उद्या परत एकत्रच जाणार आहे त्यामुळे. आणि आता यातला ना जो कचरा आहे ना एक्स्ट्राचा, जे साली वगैरेच आहे डाळींची, तर आणि थोडीशी पावडर वगैरे असतेच डाळींना, तर त्यात मटकीच्या डाळीला थोडी जास्त जाणवली मला, म्हणून मग मी ह्याला परत वॉश केलं आणि ह्याच्यामध्ये परत मग पाणी ॲड करून ह्याला भिजत घालायला ठेवून देते. रात्रभरासाठी मी ह्याला भिजत घालायसाठी भिजत घालायला ठेवलं होतं, म्हणजे रात्री बाराच्या दरम्यान मी ठेवलं होतं आणि सकाळी साडेसहा सातला मी काढलं होतं. तर आता हे पहा, मी सकाळ झालेली आणि छान अशी डाळ पण भिजली आहे आपली. तर मी इथे दाखवते, म्हणजे तोडून पण दाखवते. हे पहा, दोन तुकडे सहज दोन तुकडे होत आहेत हरभऱ्याच्या डाळीचे. तर हे पहा नखाने म्हणून म्हणजे ही डाळ छान भिजली आहे आता. आणि आता ह्यातलं मी पाणी काढून ह्याला उपसून घेते आणि मग नंतर मसाला रेडी करायला घेते त्याचा. तर पाणी काढून उपसून ठेवलं ना म्हणजे मग त्याच्यातलं पाणी निथळून जाईल, नाहीतर मग ते डाळीमध्ये पाणी राहिलं ना तर Vade खूप पातळ होतात आणि ते पांगतात त्यामुळे. आणि मग या ठिकाणी ना मला या याच्यात परत थोडासा कचरा जाणवला, तर मग मी ते स्टा स्टार्टिंग स्टार्टिंगचं पाणी फेकून दिलं आणि मग त्याच्यातल्या डाळी बाहेर काढल्या. तर फुगून वरती येतोच ना जे साली वगैरे असतात डाळीच्या त्या, तर त्या आलेल्या होत्या. हे पहा तुम्ही पाहू शकता इथं चाळणीत. तर मी ह्याला छान झटकून घेतलं अगोदर आणि मगच मी त्याच्यामध्ये डाळ घातली. आता आता डाळ पण छान म्हणजे फुगून मी म्हणते दोन किलोची चार किलो झाली होती, पण परत ती वाळून परत कमीच होते. तर हे पहा आता इथं डाळ पण आपली छान अशी मी उपसून घेतली आहे आणि खाली असं टोपलं ठेवलं आहे, म्हणजे कसं त्याने ना ख गळलं तरी त्याच्या खालीच जाईल पाणी. आणि वेगळ्या वेगळ्या चाळण्यांमध्ये हे सगळं मी आता काढून घेते. एकूण दोन मोठ्या चाळण्या आणि एक छोटी चाळणी असं भरलं होतं त्याच्यात, म्हणजे एवढी डाळ निघाली होती, म्हणजे हे पाहू शकता एवढी. आणि त्यानंतर मग आता मी मसाला रेडी करायला घेतला आहे. तर सगळ्यात अगोदर मिक्स मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये ना सोललेला लसूण टाकला मी दोन तीन पाकळ्या, तीन पाकळ्या असतील या. त्यानंतर त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर पण घातली. कोथिंबीर झाल्यानंतर जिरे घातले त्यामध्ये आणि त्यानंतर थोडासा ओवा घातला. जिऱ्याच्या तुलनेत ओवा थोडा कमी घातला कारण ओवा तिखट असतो ना त्यामुळे. आणि त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या, तर इतक्या साऱ्या मी हिरव्या मिरच्या घातल्यात मी, कारण ह्या काही एवढ्या तिखट नाही आहेत म्हणून. आणि त्यानंतर मग आता मिक्सरमधून ही सगळी पेस्ट काढून घेते.
पेस्ट काढून घेतल्यानंतर ती एका अशा भांड्यामध्ये काढून घेतली मी, कारण मिक्सरमध्ये मला नंतर परत डाळ पण वाटायची होती ना, तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मग आता मी डाळ पण टाकून घेते आणि ती पण छान मिक्सरमधून काढून घेते. ओबडधोबडच काढायची असते, खूप काही त्याची फाईन पेस्ट नसते करायची. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशी पद्धतीने डाळ काढली मी, खूप जास्त फाईन पण नाही आणि खूप जास्त पण ओबडधोबड नाही. आणि आता या ठिकाणी सगळी माझी डाळ मिक्सरमधून काढून झाली. थोडा वेळ लागतो कारण बिना पाण्याची काढावी लागते ना, एक थेंब पण पाणी नाही वापरायचं त्यात, नाहीतर मग ते पाणी वापरलं ना मग ते असे काय म्हणतात पांगतात Vade घातल्यानंतर, त्यामुळे. आणि आता इथं ते जे आपण मसाला काढला होता ना पेस्ट, ती टाकली. त्यानंतर त्यामध्ये हळद घातली आहे मी. हळद झाल्यानंतर थोडीशी लाल मिरची पण घालायची कलरसाठी पण आणि थोडंसं तिखटपणा येण्यासाठी पण, कारण ना हिरवी मिरची माझी काही एवढी तिखट नाही आहे आणि आम्हाला ना असं जरा झणझणीतच लागतं, तर त्यासाठी मग मी थोडीशी लाल मिरची पण टाकली. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालते आहे, मीठ आपल्या चवीनुसार घालायचं अंदाजे. आणि त्यानंतर मग त्यामध्ये हिंग घालते मी, तर हिंगाने पण छान टेस्ट येते, तर त्यामुळे हिंग घालते मी इथं, हे पाहू शकताय. तर ही हिंगाची डबी आहे. आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण असं मिक्स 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 करून घ्यायचं, म्हणजे चांगलं सगळीकडं सगळे म्हणजे जो काही मसाला आहे, जो काही मीठ मिरची जे काही आहे ते सगळीकडं पूर्ण डाळीला लागलं पाहिजे, अशा पद्धतीने ते छान मिक्स करून घ्यायचं. आणि खिडकीतून ना उन्हाचा थोडासा डॉट येतो आहे, तर त्या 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 ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ते कसं असं वाटतं की ह्यातच काहीतरी घातलं आहे पिठातच, पण तो उन्हाचा डॉट आहे ॲक्च्युली, त्यामुळे ते तसं चमकतं आहे. आणि आता ना इथं झालेलं आहे सगळं मिक्स करून आणि मी भरपूर सारे ताटं पण घेतलेत. आणि आता आम्ही आलेलो आहेत गॅलरीमध्ये. मला आम्हाला इथं Vade घालायचे होते त्यासाठी. आणि हे बघा आमच्या पुढं याची घाई सगळ्यात जास्त असते, सगळ्यात आधी ह्यालाच पळायचं असतं सगळीकडं, त्यामुळे. आणि आहो पण आज मला मदत करणार होते, कारण आज संडे होता ना, तर मग आणि दोन किलोचे घालायचे होते Vade, तर मग माझ्याच्याने खूप वेळ लागला असता एकटीच्याने, म्हणून आहो म्हटले मी पण मदत करतो तुला. आणि त्यांना पण आवडतात असे कामं वगैरे, असे सुट्टी वगैरे असेल ना तर करतात ते. आणि त्यातले त्यात आमच्या पिल्लूला पण खूप आवड आहे ह्या गोष्टींची. त्यानंतर आता मग मी पण आले आणि मला आल्यालाच इथं लागलं पायाला, तर चालूच असतं हे सगळं. आणि मी म्हटलं ना सावली पलीकडं होती ना तिथे बसवूयात आणि ताटं उन्हात येतील मग, आणि बरोबर मग आम्ही तिथे बसल्या बसल्या Vade घालू आणि ताटांमध्ये ठेवू. आणि कारण का खाय कसं ना साडीला वगैरे घातल्यानंतर ते चिपकून बसतात आणि ताटांचं बरं बरं पडतं, सावलीत घालून उन्हात नेऊन ठेवू शकतो. आणि मी इथं ट्रायपॉडला मोबाईल लावून शूट करायला ठेवलं आणि इथं पाहू शकताय मोबाईलच इतका डेंजर हवा आली आणि तो मोबाईलच खाली पडला, म्हणजे ट्रायपॉडसहित खाली पडला. पिल्लू पण थोड्या वेळासाठी घाबरला आणि नंतर मग त्यानेच मला तो उचलून आणून दिला मोबाईल माझ्याकडे. आणि मग मग मी हातानेच थोडंसं शूट घेतलं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता असे नाजूक नाजूक छोटे छोटे Vade मी तोडून घेते. आणि मला पण खूप आवडतात असे Unhali कामं वगैरे करायला.
तर आता मी ना आमचे Vade थोडे निम्मे अर्धे तोडून झाले आणि मग माझ्या लक्षात आलं की ते सारखं सारखं त्या ह्याच्यात हात घालण्यापेक्षा ना दोघांना दोन अशा वाट्या आणाव्यात. मग मी परत घरात गेले आणि ह्या वाट्या घेऊन आले आणि मी ते मसाल्याचा प्लास्टिकचा होता ना तोच घेतला एक आणि एक वाटी आणली मोठी. तर या ठिकाणी आता आम्ही मस्त एन्जॉय करतोय आमचं Unhali kaam. तर तुम्हाला पण कोणाकोणाला आवडतं Unhali kaam करायला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोण कोण एन्जॉय करतं. तर आम्ही तर खूप करतो आणि त्यातले त्यात आज रविवार होता ना, तर अहो म्हटले चल मला पण काही काम नाही आहे म्हणून मग ते पण मग मला मदत कर करू लागले आणि खरंच त्यांची खूप जास्त मदत झाली मला. कारण का ना म्हणजे एकटीला दोन किलोचे खूप वेळ गेला असता मला, पण ते होते ना म्हणून त्यांनी अर्ध्याला अर्धे म्हणजे मी जेवढे केले तेवढेच त्यांनी केले. आणि फक्त एवढं आहे की त्यांचं ना त्या हात थोडासा मोठा आहे ना, तर त्याच्यामुळे त्यांचे Vade पण थोडे थोडे मोठेच आले. म्हणजे त्यांनी घातलेले Vade लगेच लक्षात येते की हे त्यांनी घातलेले आहेत. आणि मी ना असं जरा छोटे छोटे घातले होते, कारण ना मग ते सुकतील पण लवकर आणि दिसायला पण छान दिसतात असे छोटे छोटे. तर ठीक आहे, मोठे काय छोटे काय आपल्याला घरीच खायचे, आपल्याला कुठं ते सेलिंगला ठेवायचेत म्हणून. आणि म्हणून मग मी म्हटलं चला घालूया, म्हणजे त्यांची पण मदत घेऊया. तर आता या ठिकाणी आम्ही मस्त असे Vade घालतोय. सकाळी सात वाजता मी हे सगळं करायला लागले होते आणि मध्ये मध्ये ह्यांचं थोडंसं लिंबू पाणी वगैरे ते करून पण दिलं होतं आणि पिल्लूचं दूध वगैरे ते झालं आणि मला अकरा वाजले होते सगळं आवरेपर्यंत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय लहान मोठे धरून सगळे चौदा ताटं झालेले आहेत. आणि हे पहा मी इथं हे उन्हात ठेवलं आणि ह्याचं गाडी खेळायचं चालवून गेली त्याची गाडी त्याच्यावरती आणि इथे वरती पण एक ताट ठेवले. तर इथे ना अगोदर खूप ऊन असतं आणि मग थोडं थोडं दुपार व्हायला लागले ना ऊन जातं, म्हणून मग जोपर्यंत ऊन होतं ना तोपर्यंत ते मी इथेच ठेवले गॅलरीत. आणि मग इथलं ऊन गेल्यानंतर ना हेच उचलून मी ना समोर आमच्या शेजारचे काय म्हणतात कॉलनी आहे ना, तर त्यांची गच्ची आहे, तर आमच्या इथूनच असे पहा अशा सीडी उतरले का तिथं त्यांची गच्ची आहे ना, तर मी त्याच्यावरती ठेवले त्यांच्या टेरेसवरती सगळे ताटं आणून. तर छोटे मोठे धरून चौदा ताटं होते, तर मला ना असे दोन दोन करून आणले ना मी, तर सात चकरा माराव्या लागल्या मला तिकडून इकडे, खूप दमले होते मी. आणि दिवसभर मग मी त्याला ना पाहत होते सुकले कसे काय ते. आणि इथे ना एकदम सग म्हणजे दिवसभर संध्याकाळपर्यंत इथं ऊन असतं, कारण ह्याला आडोशाला काहीच नाही आहे ना, सगळीकडून ओपन आहे, त्याच्यामुळे इथे चांगलं सुकतं सगळं. मी मागच्या वर्षी पण पोह्याचे Vade केले होते आणि ते इथंच सुकवलं होतं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय आता वरचं वरचं कोटिंग आहे ना, तर ते सगळे वड्यांचं छान सुकल्या गेलं आहे आणि संध्याकाळपर्यंत तर खूप छान झालं होतं. त्या अगोदर मी मध्ये पण एकदा चेक केलं होतं ना, तर असं थोडंसं ना त्या म्हणजे जाणवत होतं हलकं ओलं असल्यासारखं, हे पाहू शकताय. पण एकदम फ्लफी झाले होते आणि एकदम असे खुसखुशीत झाले होते ते नाही का Vade.
आणि म्हणजे ते वाळल्यानंतर पण लवकर असे तुटल्या जात होते दाताने आणि मस्त झाले होते Vade, खूप खरंच खूप छान झाले होते. आणि एकदम सिम्पल रेसिपी आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी, कारण मी तर केली म्हणून मी सांगते, माझे अनुभव आहे, खरंच खूप छान आहे ही रेसिपी. आणि त्यानंतर मग आता संध्याकाळी आहोंकडून काढून घेतलं, कारण ठेवताना मी असे सरकून सरकून ठेवलं, पण ते काढताना मला काढताना या आलं ना, म्हणजे हाईट कमी असल्यामुळे मग आहोंकडून हे सगळे ताटं काढून घेतले आणि त्यानंतर घरात आणले आणि त्याचे ना असे हे करून ठेवते, म्हणजे डिमोल्ड केल्यासारखं नाही का ते Vade काढून मग एका ताटात गोळा करून ठेवते. आणि मी करते हे पाहून ह्याला पण करू वाटतं म्हणून मग ह्याचं पण ह्यो पण बसला आता करायला.
थांब देते. तिथं साईडला ठेवायचं असं. हं, घे तुला दिला टाकून घे ना, खायचं होतं ना, घे.
तर चला आता असे हे दोन ताट भरून झालेत Vade, Sandage, कोणाकडं Vade म्हणतात कोणाकडं Sandage म्हणतात. तर आता हे थोडेसे असे ओलसर आहेत, म्हणजे पूर्णपणे काही वाळले नाही ते, एका दिवसात वाळतच नाहीत ते म्हणा. तर आता ह्याला एक दोन दिवस म्हणजे उद्या परवा थोडं थोडं ऊन देईल मी आणि मग नंतर एकदम खडखडीत वाळले ना मग ते ह्याच्यात भरून ठेवीन, काय म्हणतात डब्यात एखाद्या स्टीलच्या प्लास्टिकच्या कोणत्याही भरला तरी चालेल. तर चला, तुम्हाला आत्तापर्यंतचा व्हिडिओ I hope आवडलाच असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.